Ajit Pawar आणि देवेंद्र फडणवीस या दोन्ही नेत्यांचा वाढदिवस 22 तारखेला आहे आणि या 22 तारखेच्या वाढदिवसाच्या आधीच अजित पवार यांनी आपल्या संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसला एक इशारा देणारा निर्णय घेतलाय आणि तो म्हणजे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष असलेले, प्रवक्ते असलेल्या सूरज चव्हाण यांना त्यांनी राजीनामा द्यायला भाग पाडलेलं आहे. सूरज चव्हाण यांचा राजीनामा घेण्यामागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधलं राजकारण, अजित पवार यांची राष्ट्रीय नेता किंवा पक्षाचा सर्वोच्च नेता म्हणून निर्णय घेण्याची क्षमता आणि ज्या चुका भाजपच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडून राहिल्या किंवा मराठा म्हणून राहिल्या त्या चुका आपल्याकडून राहू नये यासाठी आता अजित पवार यांनी कंबर कसलेली आहे. आणि त्याच वेळेला आपले अत्यंत ब्ल्यू I boy असलेल्या sunil tatkare यांना सुद्धा काही संदेश निशब्दपणे अजित पवार यांनी दिलेले आहेत. अजित पवार आणि sunil tatkare या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे अनेक राजकीय समीक्षकांना, संपादकांना, राजकीय नेत्यांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. पण गेल्या काही काळात sunil tatkare जे काही करतायत किंवा जे काही त्यांच्याकडून होतंय हे फारसं अजितदादांना रुचलेलं नाहीये किंवा रुचत नाहीये. याला खूप मोठे कंगोरे आहेत. आता आपल्यापैकी अनेकांना असं वाटत असेल की एकट्या सूरज चव्हाणचा राजीनामा झालेला आहे, मग हे तुम्ही इतकं आम्हाला काय सांगताय? तर तेच मी आपल्याला उलगडवून सांगणार आहे की अजित पवारांनी एका दगडात अनेक पक्षी मारण्याचा जो निर्णय घेतलाय तो नेमका काय आहे आणि सूरज चव्हाण यांना घरी जावं लागलंय त्या मागचा करविता घडविता कोण आहे हे मी आपल्या समोर सांगणार आहे. यथाशक्ती सांगण्याचा हा प्रयत्न आहे, आपण तो समजून घ्या. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस ची शकल झाली त्यावेळेला सूरज चव्हाण हे शरद पवारांना सोडून अजित पवार यांच्या गटात आले. सूरज चव्हाण यांनी एक अत्यंत गैरप्रकार केलेला आहे आणि त्या गैरप्रकारामुळे त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यायला भाग पाडण्यात आलेला आहे. हा प्रकार काय आहे तर लातूरमध्ये सध्या एक खूप मोठा गदारोळ घडलाय राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकारणाच्या दृष्टीने आणि मराठा समाजाच्या दृष्टीने सुद्धा. छावा संघटनेचे जे नेते आहेत विजयकुमार घाडगे यांना मारहाण झालेली आहे आणि ती मारहाण होत असताना जो अनुचित प्रकार घडलेला आहे त्याचा फटका हा सूरज चव्हाण यांना बसलेला आहे. आता या छावा संघटना किंवा संभाजी ब्रिगेड, आता काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेड या संघटनेचे जे प्रवीण गायकवाड आहेत त्यांच्यावर हल्ला करणारा जो दीपक काटे हा भारतीय जनता पक्षाचा युवक या त्यांच्या विंगचा नेता आहे, कार्यकर्ता आहे, सदस्य आहे आणि या दीपक काटेची जी पार्श्वभूमी आहे ती गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी आहे. आपल्या सख्या चुलत भावाच्या हत्येचा आरोप त्याच्यावर होता. 7-8 वर्ष तो तुरुंगात राहून आला होता. 6 जानेवारी 2025 ला विमानतळावर त्याला थांबवण्यात आलं तेव्हा त्याच्या बॅगमध्ये पिस्तूल आणि 28 जिवंत काडतुसं सापडली. अत्यंत गुन्हेगारी पद्धतीच्या मानसिकतेचा असा हा दीपक काटे भाजपशी संबंधित असल्याचं सांगितलं गेलं होतं, पण त्यानंतर भाजपचा त्याच्याशी काही संबंध नाही किंवा त्यात तो आमचा कार्यकर्ता आहे पण त्याने केलेल्या कृतीशी आमचा संबंध नाही असं सांगून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न हा भाजपच्या नेत्यांनी केला होता. प्रकरण थोडंसं साधर्म्याने तसंच होतं. प्रवीण गायकवाड हे मराठा आहेत, त्यांच्यावरती झालेला जो हल्ला आहे तो हल्ला करणारा तरुण हा भाजपशी संबंधित आहे. त्यावेळेला मराठा या विषयाशी निगडीत असलेल्या नेत्यांनी या बाबतीमध्ये काहीशी बोटचेपी भूमिका घेतली होती. आता सुद्धा तेच घडलं, पण आता मात्र ajit pawar यांनी अत्यंत खंबीरपणे, आता अंजली दमानियांसारख्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत त्या काय म्हणाल्या आपली एक पोस्ट टाकत की 15 तासांनी त्यांना हे सुचलं वगैरे, पण अजित पवारांना हे सुचलं हेही नसे थोडकं. आणि त्यामुळे आता हा सूरज चव्हाण कोण आहे ते मी आपल्याला सांगतो. सूरज चव्हाण हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होता, पण तिथे जो युवक मध्ये काम करणारा शेख नावाचा पदाधिकारी आहे त्याच्याबरोबर या सूरज चव्हाणचं काही पटत नव्हतं आणि त्यामुळे एका पदासाठी दोन दावेदार होऊ शकतील या धारणेतून सूरज चव्हाण हा अजित पवारांकडे गेला. आता सूरज चव्हाण कोण आहे? सूरज चव्हाणचे गॉडफादरच आहेत sunil tatkare, जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि sunil tatkare यांचा अत्यंत विश्वासू असा हा कार्यकर्ता म्हणून समजला जातो. आता सध्या राष्ट्रवादीचा जो काही दुरावा झालेला आहे शरद पवारांपासून, तो राष्ट्रवादीचा दुरावा दूर होऊन दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या प्रक्रियेमध्ये जी काही मंडळी आहेत त्या म्हणजे ती एकत्र येऊ नये, ती प्रक्रिया एकत्र होऊ नये यासाठी तीन नेते प्रयत्न करतायत. यापैकी एक जे नेते आहेत ते पक्षाचे राष्ट्रीय पातळीवरचे आणि राज्य पातळीवरचे मोठे नेते आहेत. दुसरी एक महिला नेता आहे, तिलाही असं वाटतंय की हे दोन कुटुंब एकत्र यायला नकोत आणि त्यामधला तिसरा जो सदस्य आहे त्यासाठी दबक्या आवाजात पक्षामध्ये सूरज चव्हाणचं नाव घेतलं जातंय. आता या सूरज चव्हाणवर अजितदादा त्या गोष्टीमुळे काहीसे वैतागलेले होते, कारण पवार कुटुंबाशी किंवा अजित पवार, शरद पवारांच्या आणि सुप्रिया सुळेंच्या राजकारणामध्ये इतर तिसऱ्या व्यक्तींनी काही कुडमूड करू नये अशी अजित पवारांची धारणा आहे. पण हा जो सूरज चव्हाण आहे हा तटकरेंच्या पंखाखाली असल्यामुळे तो काही धाडसी निर्णय आणि चमकेशगिरीचे उद्योग करत असतो. आता हा जो विजयकुमार घाडगेंनी जो काल जो प्रकार केला की त्यांनी निवेदन दिलं आणि खेळण्याचे जी पत्त्याची पानं आहेत, म्हणजे ज्याला आपण पत्त्यांचा जो संच असतो 52 पत्त्यांचा, तो ते पत्ते तटकरेंच्या अंगावर भिरकावले. एक अभिनव पद्धतीचं आंदोलन करण्याचा प्रयत्न केला गेला छावा संघटनेकडून. सूरज चव्हाणांचं म्हणणं असं आहे की त्यांनी बाहेर पडताना आमच्या नेत्यांना शिवी दिली किंवा आमच्या नेत्यांना अर्वाच्य शब्दांचा वापर केला म्हणून त्यांना मारहाण झाली. तर ही उत्स्फूर्त झालेली मारहाण होती की नाही हे आपले प्रेक्षक बघून सांगू शकतात. आता ह्या सगळ्यामध्ये सूरज चव्हाणांच्या बाबतीत जे काही घडलंय ते लातूरच्या राष्ट्रवादीमध्येच शिजवण्यात आलेलं आहे. कारण लातूरमधूनच जे काही मंत्री होते मागच्या वेळेला संजय बनसोडे, त्या संजय बनसोडेंच्या मंत्रिपदाचा पत्ता कापण्यामध्ये जी काही मंडळी होती त्यामध्ये सूरज चव्हाण यांचाही सहभाग होता. आता सूरज चव्हाण यांनी एकट्याने काही ते कापलंय का तर नाही, पण गेल्या काही काळात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो सर्वोच्च नेता आहे किंवा जो प्रमुख नेता आहे त्याच्या कानाला लागणारे किंवा त्याचे सांगकामे, त्याच्या बरोबर वावरणारे लोक किंवा पक्षातल्या महिला विभागामध्ये काम करणाऱ्या काही महिला या आता निर्णय प्रक्रियेमध्ये हावी होताना दिसत आहेत आणि त्यामुळे अशाच प्रक्रियेतून संजय बनसोडे यांचा पत्ता कापला गेला. संजय बनसोडे हे मागासवर्गीय समाजातले आहेत आणि ते अजितदादांशी अत्यंत निकटवर्तीय समजले जातात, पण त्यावेळेला अजितदादा सुद्धा त्यांना सांभाळू शकले नाहीत किंवा सुरक्षित ठेवू शकले नाहीत. इतक्या पद्धतीत संजय बनसोडेंचा पत्ता कापला गेला आणि या सगळ्याचा राग संजय बनसोडे आणि त्यांच्या समर्थकांना होताच. आता अजित पवारांना सुद्धा हा सूरज चव्हाणची चमकेशगिरी फारशी काही आवडत नव्हती, पण त्यांना एक अशी गोष्ट हाती लागण्याची प्रतीक्षा होती की ज्याच्यामुळे त्या या सूरज चव्हाणच्या बाबतीत काही ठोस निर्णय घेता येईल. आता पण गंमत बघा की ज्या वेळेला हा निर्णय झाला त्यावेळेला अजित पवारांनी राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या पक्षाचा सर्वोच्च आणि प्रमुख नेता म्हणून हा निर्णय जाहीर करून टाकला की सूरज चव्हाण यांनी राजीनामा द्यायला हवा. आता ह्या सूरज चव्हाणने हा जो दिलेला राजीनामा आहे याचे दूरगामी परिणाम हे राष्ट्रवादीमध्ये कसे येणार आहेत ते मी आपल्याला सांगतो. पक्षामध्ये संपूर्ण सगळे निर्णय आणि जे काही निर्णय प्रक्रिया आहे ही एकाच व्यक्तीच्या हाती असेल किंवा त्या व्यक्तीचा निर्णयच प्रमुख असेल याचा एक संदेश आपल्या 66व्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला ajit pawar यांनी देऊन टाकला. ajit pawar आणि sunil tatkare यांच्यामध्ये काहीच गोष्टी विभागलेल्या नाहीयेत असं आपण म्हणू शकतो, कारण मी जसं आपल्याला सुरुवातीला म्हटलं एकाच नाण्याच्या त्या दोन बाजू आहेत. पण तेच तटकरे आता गेल्या काही काळामध्ये प्रचंड कुटुंब केंद्रित झालेले आहेत आणि तटकरे युक्त झालेले आहेत. म्हणजे जे काही तटकरेंचं असेल तेवढंच समोर मांडायचं किंवा आपल्याच कुटुंबाशी केंद्रित राहायचं असा प्रयत्न तटकरेंकडून होतोय. खरं तर sunil tatkare हे संघटनात्मक काम करणारे, त्याचप्रमाणे अगदी छोट्यातल्या छोट्या माणसाला न्याय देण्यासाठी लक्ष घालणारे आणि आपली संपूर्ण किनारपट्टी आणि आपल्या आपल्या मुलीचा मतदारसंघ, आपल्या मुलाचा मतदारसंघ अत्यंत इंटॅक्ट ठेवण्यासाठी जागरूक असलेले असे sunil tatkare गेल्या काही काळापासून हे मात्र प्रचंड कुटुंब केंद्रित झालेले आहेत. आणि त्यामुळे आता वाढदिवसाच्या निमित्ताने लागलेले होर्डिंग्ज की ज्याच्यावर सगळीकडे इथं तिथं सगळीकडे तटकरे युक्त आणि तटकरे लुप्त असंच राष्ट्रवादी झाल्याचं दिसतंय. या सगळ्या गोष्टीबद्दल सुद्धा ajit pawar काहीसे नाराज होते आणि वैतागलेले होते. पण sunil tatkare जे म्हणतील तोच राष्ट्रवादीतला निर्णय असेल असं समजण्याचं काही कारण नाही, अशा पद्धतीचा एक संदेश सुद्धा सूरज चव्हाण याच्या उचलबांगडीतून देण्यात आलेला आहे. आता ज्या वेळेला जसं मी आपल्याला म्हटलं सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये हल्ला झाला प्रवीण गायकवाड यांच्यावर आणि त्यांना काळं फासण्यात आलं वगैरे या सगळ्या गोष्टी घडल्या, मराठा समाज मोठ्या प्रमाणात दुखावलेला होता. त्यावेळेला अजित पवारांना या मराठा समाजाच्या बाजूने उभं राहण्याची फारशी संधी मिळाली नाही, कारण मामला राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित नव्हता तर तो भाजपशी सुद्धा संबंधित होता. त्यावेळेला काहीस एक ज्याला आपण बचावात्मक पाऊल टाकतो किंवा अगदी विचारपूर्वक पाऊल टाकतो असा प्रयत्न पक्षातल्या किंवा सरकारमधल्या दोन्ही मराठा नेत्यांनी केला, एक एकनाथ शिंदे आणि दुसरे ajit pawar. पण आता मात्र मराठा समाजाच्या मागे मी किंवा माझं कुटुंब, माझे चुलते आणि पवारांचं राजकारण हे मराठा प्रेरित आहे असा संदेश द्यायला ajit pawar चुकलेले नाहीत. आणि त्यामुळे त्यांनी आता छावा संघटनेच्या बाबतीत जो काही निर्णय घेतलेला आहे तो निर्णय त्यांना ही Marathi vote bank, Maratha vote bank आपल्या बरोबर ठेवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकेल. आता sunil tatkare यांच्या बाबतीत किंवा त्यांच्या अत्यंत खास व्यक्तीच्या बाबतीत अजित पवारांनी घेतलेल्या या निर्णयामुळे पक्षातले जे इतरही नेते आहेत त्यांना एक योग्य संदेश अजित पवारांनी दिलेला आहे. आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये सब कुछ sunil tatkare असं समजण्याचं कारण नाही हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. थोरले पवार आणि धाकले पवार यांच्यामध्ये जी काही दरी पडलेली आहे ही दरी बुजवण्याचं किंवा या दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र येण्याचा एक कार्यक्रम सुरू झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये जो कोणी मोडता घालेल किंवा जो कोणी याच्यामध्ये फांद्या घालण्याचा प्रयत्न करेल त्याचा सूरज चव्हाण केलं जाईल, इतकं मात्र नक्की. आता सूरज चव्हाण सारखे जे काही चमकेश कार्यकर्ते आहेत किंवा पदाधिकारी आहेत इतर पक्षातले सुद्धा, त्यांनी थोडंसं जपून राहण्याची गरज आहे. कारण जे अजित पवारांनी केलंय ते कुणी सांगावं, भाजपमध्येही सुरू होऊ शकतं, शिवसेनेमध्ये सुद्धाही सुरू होऊ शकतं आणि एकूणच काय या चमकेश नेत्यांना घरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो. मित्रांनो, सूरज चव्हाण याने जो आगचोरपणा केलेला आहे किंवा उतावळेपणा केलेला आहे किंवा मीडियाच्या कॅमेऱ्यांसाठी केलेला हा मीडिया सॅव्ही प्रकार जो आहे त्याचा फटका सूरज चव्हाणला बसलेला आहे. कारण आपलं राजकारण कॅमेराच्या लेन्समध्ये बघूनच करावं असं समजणारी जी काही राजकीय जमात आहे त्याचा एक बिनीचा शिलेदार म्हणून सूरज चव्हाणकडे पाहिलं जातं. त्याच्या राजीनाम्याने इतर पक्षातले काही चमकेश कार्यकर्ते धडा घेतील असं आपल्याला वाटतंय का? अजित पवारांनी जो निर्णय घेतला तसाच निर्णय भाजप, शिवसेना किंवा उबाठा शिवसेना किंवा काँग्रेस हे इतर पक्ष घेऊ शकतील असं आपल्याला वाटतंय का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या या इनबॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने टाईम महाराष्ट्राने 2.5 लाख सबस्क्रायबरचा किंवा समर्थकांचा टप्पा गाठलेला आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. कारण टाईम महाराष्ट्र हे कुणा एकाचं नाहीये तर ते या संपूर्ण समूहाचं आणि समाजाचं माध्यम आहे असं आम्ही समजतो आणि त्यामुळेच हे अभिनंदन आमचं नसून ते तुमचं आहे असं मला इथे अत्यंत विनम्रपणे नमूद करायचं आहे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.